आज मासे खाण्याची खूप इच्छा झाली होती, त्यासाठी आम्ही गेलो फिश मार्केटमध्ये. तिथून आम्ही काय आणलं असेल ओळखा पाहू. नमस्कार, Priyasindiankitchenमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे रवा पापलेट तवा फ्राय. यासाठी इथे मी दोन पापलेट स्वच्छ करून कट करून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला पापलेटला मॅरिनेट करण्यासाठी इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लिंब अर्धा अर्धा लिंबू घेतलेला आहे, अर्धा लिंबाचा रस आपल्याला लागणार आहे, आलं लसूण पेस्ट घेतली आहे, अर्धा चमचा काळी मिरी पावडर घेतली आहे, एक चमचा जिरे पावडर घेतली आहे, एक चमचा धने पावडर घेतली आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट आणि आपल्याला लागणार आहे बारीक रवा. आता एका भांड्यामध्ये मी एक चमचा आलं लसूण पेस्ट घेत आहे, त्याचबरोबर हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचं वाटण घेत आहे. त्यामध्येच अर्धा चमचा काळी मिरी पावडर, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर घेत आहे. त्याचबरोबर एक चमचा मी हळद घेत आहे आणि एक चमचा लाल मिरची पावडर घेत आहे. लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बरोबर मी इथे चवीनुसार मीठ घेत आहे आणि या साहित्यामध्येच आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. आणि यामध्येच मी एक अर्धा ते पाऊण चमचा तेलाची धार सोडत आहे आणि हे साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पापलेटला हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित दोन्ही बाजूने चोळून लावून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य लावून आपण एक पाच ते दहा मिनिटं आपले पापलेट मॅरिनेशनसाठी एका बाजूला ठेवून द्यायचे आहेत. इथे मी चार चमचे रवा घेतलेला आहे. आता त्यामध्ये मी एक छोटा चमचा बेसन पीठ घालत आहे. बेसन पीठाऐवजी तुम्ही इथे तांदळाचं पीठ देखील वापरलं तरी चालू शकतं किंवा कॉर्नफ्लॉवर वापरलं तरी चालू शकतं. त्यामध्येच मी एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालत आहे आणि किंचित असं मीठ घालत आहे आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपले पापलेट फ्राय करण्यासाठी मी कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता आपण आपले मॅरिनेट केलेले पापलेट आपण रव्याच्या मिश्रणामध्ये कोट करून घेणार आहोत.
तयार आहे आपलं मस्त टेस्टी चमचमीत असं रवा पापलेट तवा फ्राय. अगदी झटपट अशी होणारी रेसिपी आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज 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 सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान आणि चवदार अशा रेसिपी सोबत. तोपर्यंत काळजी घ्या, खात रहा आणि पाहत रहा Priyasindiankitchen. धन्यवाद.